सुंदरच्या आयुष्यात Menka घेणार का Akshara ची जागा? उर्वशीने केला नवीन प्लान. Premas Rang Yave या मालिकेची कहाणी एका नवीन वळणावर येऊन उभी आहे. Menkaची जेव्हापासून एंट्री झाली आहे तेव्हापासून सुंदरच्या आयुष्यात ती Aksharaची जागा कुठे ना कुठे घेण्याचा प्रयत्नात आहे. असाच काहीसा प्लान आहे उर्वशीचा, जिलाही असंच वाटतंय की Aksharaच्या जागेवर आता Menkaने यावं. तर येणाऱ्या एपिसोडचा नवीन प्रोमो समोर आलेला आहे, ज्यामध्ये आपण बघू शकतो की Menkaला सुंदर सगळ्यांसमोर साडी गिफ्ट करतो. त्यानंतर बारक्या म्हणतो, अरे हिला साडी का दिलीस, ही थोडी ना साडी घालते म्हणून. तेव्हा Menka सगळ्यांसमोर म्हणते की का नाही, मी घालेन ना साडी, मला खूप आवडली ही साडी म्हणून. हे ऐकल्यावर सुंदर सुद्धा खुश होतो, पण बारक्या नाराज होतो. आणि याच गोष्टीचा फायदा उचलताना दिसते उर्वशी, जी मुद्दामून असं म्हणते की सुंदरने Aksharaला ही पहिलं गिफ्ट साडीच दिली होती आणि Menkaलाही त्याने साडीच गिफ्ट केली आहे. Menka Aksharaची जागा तर नाही ना घेणार? आणि हे सगळं बारक्या ऐकतो आणि त्याच्या डोक्यात सुद्धा आता हाच प्रश्न पडलेला आहे. तर सध्या तरी Menka आता Aksharaची जागा घेण्याच्या प्रयत्नात आहे आणि हा उर्वशीचा प्लान आहे. बघणं फार महत्त्वाचं असणार आहे की Menka घेऊ शकेल का सुंदरच्या आयुष्यात Aksharaची जागा? Akshara आणि सुंदरमध्ये पडणार का Menkaमुळे फूट? तुम्ही किती एक्सायटेड आहात येणाऱ्या एपिसोडसाठी कॉमेंट करून नक्की सांगा आणि अशाच टेलिव्हिजन अपडेटसाठी Telly Gappaला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. नमस्कार.